नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? आज सकाळचे वाजलेले आहेत 9:30 झालेले आहेत आणि आज दीदी गेले मैत्रिणीच्या फिरायला दादरला, म्हणजे ते आपलं सिद्धिविनायक, पुन्हा असं म्हणजे कुठे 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 स्पॉटवरती फिरणार आहेत त्या. तर तिच्या मैत्रिणीच्या सकाळी गेलेली आहे, तर मी सकाळी लवकर उठलेली आहे. तर बोलली काय करू आता एवढ्या सकाळी लवकर उठून, आता पुन्हा झोपू तर शकत नाही. इथे मशीन लावले, मशीन लागले सुकायला. मी सकाळी सकाळी उठून दिसत नाही, भांडी क्लीन केली तर मांड्यांची अर्धी भांडी घासले, कारण एकत्र मला पूर्ण जमत नाही. थोडं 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 स्टेप बाय स्टेप केलं ना का मला हे होतं. आणि उद्या आहे फ्रायडे, उद्या आपल्याला जायचं आहे, त्याची पण थोडीफार मला पॅकिंग करायची आहे, म्हणजे कपडे भरायचे आहेत. जास्त नाही, 5-6 दिवसच राहायचे आपल्याला. असो 5-6 तर 5-6 दिवस, पण माहेरचं सुख वेगळंच असतं. तर आत्ता तुम्हाला बेडरूमची अवस्था दाखवते पहिल्यांदा काय ती. ही आहे बेडरूमची अवस्था. तर मला आत्ता पहिल्यांदा ना हे ना क्लीन करायचं, म्हणजे हे मला काढायचं आहे पुढे, सगळं क्लीन करणार आहे मी. हे त्या साईडचं पाठीमागचं क्लीन करणार आहे आणि हे सगळं मी आज क्लीन करणार, ते पण आत्ता. ते पण मला सगळं हे आत्ता आत्ता क्लीन करणार आहे. क्लीन करणार का काही नाही आहे, तरी पण आपल्याला झाडू मारून घ्यायचं आहे, कारण बसून बसून कंटाळा आलेला आहे. काय करू आता मी, किती वेळ फोन बघणार ना आपण, की आणि फोन जास्त बघू शकत नाही कारण गुड्डू बाहेर झोपला आहे, आवाज व्हायला नको, त्याची झोप डिस्टर्ब व्हायला नको, म्हणून मी पण हा मोबाईल ठेवून देऊ. म्हटलं तर कामाला लागूया, बसून नाही होणार. अर्ध्या तासामध्ये, अर्धा पाऊण तासामध्ये हिचे पप्पा हे पण येतील, त्याच्या आधी आपल्याला हे सगळं क्लीन करायचं आहे. नंतर मग नाश्ता वगैरे करायचा आहे. हो, पण आपला नाश्ता नाही आहे, कारण आज आहे थर्सडे, तर माझा उपवास आहे. काहीतरी डोक्यात आज रेसिपी चालली आहे हां करायची, म्हणजे काय रोज रोज ती खिचडी हे ते खाऊन कंटाळा आला ना, मग काहीतरी नवीन ट्राय करायचं आहे. बघू कसं होतं आहे ते, केलं तर नक्की तुमच्याशी शेअर करणार. हां चला कामाला लागूया, फटाफट क्लीन करते आणि मग भेटते पुन्हा. बेडरूम वगैरे सगळा क्लीन झालेला आहे, मस्तपैकी टाकाटाक सगळा क्लीन केलेला आहे, सगळं मस्त क्लीन केलेलं आहे. आणि मी दुकानात आणायला गेलेली चिप्स, खूप भूक लागली, खूप भूक लागली, प्रचंड भूक लागली आज मला. खरं खरं गुरुवारी असं सकाळी सकाळी काय खात नाही मी, भूक नाही लागत अशी, पण आज खूप भूक लागली. काम केलं म्हणून का काय काय माहिती नाही, म्हणजे खूप भूक लागली. आता ह्यांच्या नाश्त्याची तयारी करते. गुड्डूला आणि त्या दोघांना एकच नाश्ता आहे, एकच नाश्ता आहे त्या दोघांना. काल चिकन केलेलं, थोडंसं चिकन केलेलं, थोडंसं नाही चिकन केलेलं, तर चिकनचा रस्सा होता, ते दोघंजणं खाऊन घेतील.
ते दोघं जण खाऊन घेतील, दीदी तर नाही आहे. आता मी आणि मी मला चिप्स आणलेले आहेत, चिप्स आणले, चिप्स खाते. आणि नंतर मग गॅलरी मला ही क्लीन करायची, पण मी हे डबे घासलेत ना ते सुकत ठेवलेत, त्यामुळे मी थोडंसं अवॉइड करते. म्हणजे काहीतरी पोटात टाकेल आणि मग गॅलरी क्लीन करेल नंतर. म्हणजे हे बघू दे आज स्वीटीची आंघोळ घालतात का घरी जातात आहेत. ब्लड काढायचं एक आईंचं ब्लड काढायचं आहे. मग तिकडे जर घरी गेले तर आज आंघोळ घालायला भेटणार नाही स्वीटीची, उद्या घालायला भेटेल. मग उद्या मला गॅलरी तिकडची क्लीन करायला भेटेल. बघू कसं काय होतं आहे ते. चलो पोटात टाकू दे काहीतरी. हा आहे स्वीटीच्या पिल्लूचा पिल्लू, म्हणजे स्वीटीचं जे पिल्लू होतं आम्ही भडवळमध्ये दिलेलं होतं त्याचं पिल्लू आहे. आणि बघून एवढं सुंदर वाटलं ना मला. आमची जे स्वीटीची 9 पिल्लं होते ना त्यांचीच आठवण झाली. किती क्यूट आहे ना. हाय कर. हाय. मी पण हाय करतो. स्वीटीचा पिल्लू कसा होता? स्वीटीचा पिल्लू कसा होता? छान होता. भडवळून आली तिथून नंतर मग यांचा डबा वगैरे केला. हे गेले 5, 4:45, 3:45च्या गाडीला हे गेले. त्यांना जायचं होतं 2:30च्या गाडीला, पण ते उठलेच नाहीत. 3:45च्या गाडीला गेले. आणि तिथून म्हणजे भडवळ आल्यापासून माझी कामच चालू आहेत. मांडण वगैरे सगळं तुम्हाला बोलली नाही, मांडण सगळी क्लीन केलं तर तुम्हाला इथूनच पसारा ते पेपर दिसत आहेत. ते पेपर बघितले सगळ्यांनी व्हिडिओमध्ये. तर ते पेपर आहे ना मी मांडण क्लीन झाल्याच्यानंतर मांडणच्यावरती असे पेपर टाकते आणि त्याच्यावर नंतर भांडी ठेवते, म्हणजे धूळ वगैरे सगळं त्या पेपरवरती बसते. तर तसं टाकते. ते पेपर आहेत, पण मला आता उचलायला एवढा कंटाळा आला आहे, कारण मधीत ब्रेक झाला ना. सलग काम करत राहतं काही वाटत नाही, पण नंतर मध्येच ब्रेक झाला. मम्मीचा फोन आला तर मम्मीशी फोनवरती बोलत बसली, त्याच्यामुळे तो ब्रेक झाला एवढा वेळ. आता तो कामामध्ये तिकडे जाण्यासाठी <laughs> काम करण्याचा आता एवढा कंटाळा आला, पण आता करायला भागच आहे, कारण तो पसारा सगळा मी ठेवू शकत नाही. त्यानंतर त्याने सोडवणार स्वीटीला खाली फिरवलं, तिला औषध वगैरे दिला, स्प्रे वगैरे मारला. त्यानंतर मग जो मम्मीचा फोन आला, किचनमध्ये जाणार आणि मम्मीचा फोन आला तर तो काय मग काय बघायलाच नको. तो आत्ता मग अशी ठेवला आहे फोन तिने. आता हे सगळा पसारा बघून मला सल्ला, अरे पसारा आहे का अजून? तो आता सगळं उचलायचं आहे. सकाळी मी तुम्हाला बोलली गॅलरी क्लीन करायची होती, तर क्लीन करायला भेटली नाही. मी भडव्याला निघून गेले लगेच. हे आले, नाश्ता केला आणि भडव्याला गेलो आम्ही. व्हिडिओमध्ये बघितलं सगळ्यांनी, तिकडे निघून गेलो. त्याच्यामुळे मला क्लीन नाही करायला मिळाली. आणि आत्ता मी क्लीन करू शकत नाही, कारण मी कपडे वाळत टाकले, ते अजून ते घेतले नाही, सुकले नाही येतात ते कपडे, त्याच्यामुळे मी ते क्लीन करू शकत नाही आहे. आता ते उद्या मला सकाळीच करावं लागेल, नाही तर मग रात्री क्लीन करायला लागेल. सगळे कपडे आतमध्ये घेतल्याच्या नंतर मग ती क्लीन करावं लागेल. म्हणजे बेडरूम सगळं क्लीन, किचन सगळं क्लीन, फक्त राहील ते हॉलचंच माझं राहील. उद्या मग स्वीटीच्या आंघोळ घालायच्या, आंघोळ हा शब्द वापरू शकत नाही, आंघोळीच्यावर नाव पण घेऊ शकत नाही, तर लगेच इथे आम्हाला भीती वाटते. मी जर पूर्ण बोलली स्वीटी आणि आता त्याच्यानंतर आंघोळ तर मग असं तर पूर्ण बोलली म्हणजे घालायची असं, तर मग इथे लगे आमचे दा दा म्हणजे भीतीचा कापरा सुटतो. आंघोळ नको आम्हाला, आंघोळ हा शब्दच नको आम्हाला. मग ते त्याच्यानंतर मला पुन्हा क्लीन करायला लागणार. त्यापेक्षा म्हणजे आज नंतरच करून मी आत्ता करणार होती क्लीन, कारण इथे काही कपडे वगैरे नाही आहेत आपले, तर मी आत्ता क्लीन करते. पण आता बोलली नको, उद्या हिची क्लीन केली, उद्या आज आंघोळ, उद्या आंघोळ करते तर पुन्हा क्लीन करावं लागेल, त्याच्यामुळे आत्ता काही क्लीन केली नाही आहे.
हो चालेल चालेल, पाठवतो मी नंबर. हो, हॉस्पिटलचं पण पाठवतो नंतर.
सांगितली 47,400 तुम्हाला एक 8 दिवस प्रायझिंग सांगितलं. प्रायझिंग बघूनच तुम्हाला मी ती प्रायझिंग नाही सांगितलं. मला वाटतं तुम्ही त्याला कॉल केला तरी मग तुम्हाला तिथे.
सकाळपासून मला जराही टाईम नाही मिळाला, जराही वेळ नाही मिळाला मला. कामांमध्येच बिझी आहे मी. एक मिनटं, कामांमध्येच बिझी आहे खूप. म्हणजे हे करायचं आहे, ते उचलायचं आहे, हे करून ठेवायचं आहे, ते करून ठेवायचं, भरपूर कामांचा हे होता सकाळपासून. काल पण मला तुम्हाला काहीच हे करता आलं नाही, जास्त शूट दाखवता नाही आली तुम्हाला. मला एक साडी दाखवायची होती तुम्हाला, बोलली ना व्हाईट मी ग्रे झाले साडी. मी सगळ्यांना प्रॉमिस केलेलं की मी दाखवते तुम्हाला, पण मला काल दाखवता नाही आलं, फक्त एवढंच आहे. कारण काल कामांचा लोड भरपूर होता, भरपूर म्हणजे आजच्यापेक्षा काल खूप जास्त होता. आज मला एवढं नाही पण आहे, पण काल खूप जास्त होता, त्यामुळे मला काही दाखवता नाही आलं. आज मी तुम्हाला दाखवते आवर्जून. आत्ता जस्ट मी बाजारातून आलेली आहे, तर मला बॅग पॅक करायला घेतली होती. कल्याणला जायचं सगळ्यांना माहिती आहे, तर म्हणजे बॅग पॅक करून घेते. बॅग पॅक करायला घेतलेली म्हणता आठवलं मला ही साडी तुम्हाला दाखवायची होती. तर म्हणजे आता मी साडी दाखवते. पूर्ण व्हाईट होती, ती झालेली आहे ही व्हाईट अशी ग्रे झाली. आणि हे मध्ये मध्ये पॅचेस दिसतात का, एक मिनटं, दिसतात का माहिती नाही. हे दिसतात मध्ये असे, नाही दिसत आहेत ना. हे बघा, हे दिसत आहेत, पण त्याच्यावरती असं वाटतं हे डिझाईन झाले. आणि अशी माझी पूर्ण व्हाईट साडी ग्रे झालेली आहे. मी एकदा घातली ना पूर्ण का तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमध्ये कधी, पण आता जेव्हा कधी घालेल तेव्हा. पूर्ण व्हाईट साडी होती ही, पूर्ण व्हाईट साडी होती ती पूर्ण ग्रे झालेली आहे. मध्ये मध्ये अशी हे दिसत आहेत, हे असं ते डिझाईन आले त्याच्यामध्ये, आणि एवढे छान वाटते ना, असं काही विचित्र नाही वाटत आहे, पण असं वाटतं डिझाईन ऑलरेडी त्या साडीमध्ये आहेच तशीच अशी वाटते. तुम्हाला मी दाखवू पण शकत नाही कसं व्यवस्थित. हे बघा, अशी डिझाईन म्हणून ते ऑलरेडी आलेली आहे अशी त्या साडीमध्ये, आणि एवढं छान वाटते ना मस्त. म्हणजे पूर्ण व्हाईट साडी माझी वेस्ट नाही गेली, नाहीतर मग हिला मी रेड केली असती. रेडपेक्षा पण मग मला ग्रे छान वाटली, कारण ग्रे कलर माझ्याकडे नव्हताच. आणि ग्रे म्हणजे एक ग्रे आहे पण ती मोस्ट ऑफ मी कमी घालते. ही झाली ग्रे कलर, पूर्ण ग्रे, त्याला डिझाईन आहे, याला ग्रे पूर्ण प्लेन झालेली आहे. आणि मला खरंच खूप प्लेन साड्या खूप आवडतात, पूर्ण प्लेन साड्या खूप आवडतात. चला आता जेवण करायचं आहे मला, डबा करायचा आहे, यांना अडीच्याकडे जायचं आहे, प्लस आम्हाला पण जायचं आहे. त्याच्या आधी मला जेवण वगैरे करून, डबा वगैरे करून बॅग पण पॅक करायची आहे.
तर भेटू आपण डायरेक्ट पॅकिंग झाल्यावरती, नाही तर जेवण झाल्यावरती. चलो पॅकिंग करायला सुरुवात करायला लागेल मला. इकडे जेवण ठेवून पॅकिंग करायला सुरुवात करायला लागेल. ऑलरेडी चालू झाले पॅकिंग करायला, दाखवते. जे जे मला कपडे घेऊन जायचे ना ते कपडे इथे मी काढत जाते. फक्त इथे खाली ठेवते, नंतर बॅगमध्ये ठेवत जाईल. नवीन कपड्यांनीच एक बॅग झाली, फक्त तिघांचेच कपडे आहेत ना याच्यात. माझी साडी बरकर, तुझा एक ड्रेस, गुड्डूचा एक ड्रेस.
हे बघ, कंपोस्ट असून पण सगळं सामान कंपोस्टच्या बाहेर.
कोणाचं आहे ते?
गुड्डूच.
अजून एवढे भरायचे आहेत कपडे, पण जागा नाही आता मला. मेन म्हणजे जागाच्या जे बॅग नाही आहे. ही एक मोठी बॅग न्यावा तर कपडे ठेवणार. बॅग 17 खाली तुम्हाला यावं लागेल कपडे काढायला, 17 17 यावं लागेल. नाही तर मला आवाज देत बसाल मग 17 ती बॅग वरती करा, ती बॅग हे काढा. तुझी बॅगमध्ये कपडे काढू शकते, तो त्याच्या बॅगमध्ये कपडे काढू शकतो.
कशी बघतोय होती बाई.
वडापाव खायला.
आर्यन, किती रुपये?
अरे ही बाई आली.
200 रुपये होणार.
सुडी जा, सुडी जा, घरी जा.
ए, घरी जा.
रिक्षा नाही, आपल्याला जायचं नाही. सुडी तू घरी जा,
आईला पण, आई तुला समजलं का ती कधी आली?
सुडी जा घरी, सुडी घरी जा, सुडी घरी जा. आई येते, चल रे.
ये ना.
तू कुठे चालले?
मावशीकडे.
चलो आम्ही निघालो. 5:15ची ट्रेन आहे, थोडा लवकरच निघालोय. तिकीट काढायचे, पलीकडे जायचंय पायऱ्यांवरून खास करून.
माझे पाय दुखतायत.
माझे पण. चला कल्याणला जाताना गेल्यावर भेटू.
दीदी उचलून घेऊन जाईल. आला.
फायनली पोचलो आम्ही विठ्ठलवाडीत.
काय बोलतो?
नाही पोचला बाबा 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 गर्दी.
अजून नेरळलाच येत आहे.
मला असं वाटलं गुड्डू आता राहतो. मी तरी पण मी किती वेळा त्याला विचारलं.
मला पण
तू आत होती, मी बाहेर होतो गेटला.
हो, पण त्या साईडला कल्याणची जागा होती, कल्याणला उतरला होता.
त्या साईडला कल्याणवालेच उतरले.
हा, आणि ह्या साईडला मी होती ते विठ्ठलवाडीची लाईन होती. मला वाटलं हा राहिला, तरी पण ते 2-3 वेळा पोरींना सगळ्यांना बोलली याला उतरायला जागा द्या का, नाही तर हा इथेच राहील.
मला पण.
गेली वाट लावली जा गुड्डूनी.
मी पुढचा विचार पण केला, कुठे राहिला तर काय करू, कल्याणला उतरेल, कल्याण. मम्मी, मला अशा बसने जायचं कॉलेजला.
माझी शाळा किती वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय, तरी पण माझी शाळा आहे ती दीदी.
मम्मी किती वेळा किती वेळा एकच
अरे तुला काय आहे, माझी शाळा आहे ती, तुला बोला हे काय तुझ्या नंतर तुला समजेल 17 वेळा का दाखवते ते. पिवडा अय,
ए पडली.
अरे उडा मम्मी वेण्या काय, अरे मम्मी एवढ्या वेण्या, तीन तीन वेण्या
मग तुला काय समजतंय? चार तुझ्या चार घालायची ती हेअरस्टाईल आहे गप.
माझ्या चार घालायची सांगितलं पण नाही तिने. कोणती हेअरस्टाईल तुझी? पिवडा काय करायला काय तुझ्या केसांचा?
महार्षा मार.
चला चला. आणि इथे आता आपला नाश्ता चालू आहे वडापावचा. त्या चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवणार आहे. उद्या पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता थोडा वेळ तरी आमचं असंच नाश्ता पाणी चालू राहील. तेव्हा चला उद्या भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.